पालखीचा वसूल त्यांनी दाखवलाय चौतीस हजार नऊशे. जर चौतीस हजार नऊशे पालखीचा तुम्ही कर दाखवत असाल, वसूल दाखवत असाल तर आम्हाला मान्य आहे. पण ह्यो बुधवार त्या पालखीच्या भरण्यात केलाय असं सांगून एखाद्या बुधवारची झाक करताय तुम्ही. असं कुठल्याही प्रकारे तुम्ही जसं लिखित दिले तसं बँक स्टेटमेंटमध्ये कुठल्याही प्रकारे दिसत नाही. आमचा तुमच्यावर एकच आरोप आहे, तुम्ही हा भरणा का केला नाही? या चॅनलच्या माध्यमातून मी ग्रामपंचायत प्रशासनाला एकच प्रश्न विचारतो, तुम्ही हा भरणा का केला नाही याचा लवकरात लवकर खुलासा द्यावा. आणि जर तुम्ही हे जर भरणे करत नसताल तर माझं सांगणं आहे की तुम्ही हे भरणे करत नसताल तर हा जेवढा पण तुम्ही भरणा केला नाही त्या भरण्याचा त्याच्यावरचा पंधरा टक्के अधिकार हा एस सी समाजाचा आहे. त्याचं काय म्हणजे अगोदरच आमचे छप्पन लाख छप्पन्न हजार ग्रामपंचायतकडे थक बाकी आहे, तुमचं माझ्याकडे पत्र आहे. आणि हे जर भरणे तुम्ही जर परस्पर वापरत असताल, लोकांची दिशाभूल करत असताल तर ही ग्रामपंचायतचा पारदर्शकता कारभार म्हणायचा का?